सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींना जाऊया किचनमध्ये. बऱ्याच महिलांना डिलिव्हरीनंतर दूध न येण्याच्या समस्या होतात. काही जणींना तर दूध अजिबातच येत नाही आणि काहींना तर येतं तर ते बाळाला पुरेसं होत नाही. तर त्यासाठी एक भाजी बनवूया. ही भाजी रोज जरी एक वेळेस खाल्ली तरी दुधाचं प्रमाण नक्कीच वाढेल आणि जर रोज नसेल आवडत तर आठवड्यातून 2-3 वेळेस तर ही भाजी खाल्लीच पाहिजे. यामुळे दूध छान येतं आणि दूध न येण्याच्या समस्या ह्या बंद होतात. तर त्यासाठी पोहे खाण्याच्या चमच्याने फक्त एक चमचा खसखस घेतलेली आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक अशा कट करून घेतल्या. हिरवी मिरची एक फक्त छोटीशी घेतलेली आहे, कारण छोटं बाळ असल्यामुळं जास्त तिखट खाता येत नाही. सुकं खोबरं घेतलं, कोथिंबीर घेतली. कोथिंबीर अशी काड्यासहितच घ्यायची, आपण ती मिक्सरमध्ये बारीकच करणार आहोत. तर सुरुवातीला खसखस थोडीशी भाजून घेऊया. तर हलकीशी खसखस भाजून काढून घ्यायची. खसखस जर जास्त भाजल्या गेली तर भाजी थोडीशी कडवट लागते. खसखस काढून घेतली. किंचितसं तेल घातलं कढईमध्ये, त्यामध्ये मिरची घालायची आणि खोबरं घालायचं. जास्त लालसर न करता हलकंसं असं भाजून काढून घेऊया. व्हिडिओ पाहत असाल तर छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. तर खोबरं आणि मिरची छान असं परतून झालं, काढून घेतलं. तर सर्व जिन्नस हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सुरुवातीला असंच बारीक करायचं आणि नंतर त्यामध्ये 2-3 चमचे पाणी घालून छान असं वाटण करून घ्यायचं आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि त्यामध्ये खुडलेला लसूण घालायचा. लसूण छान असा लालसर होऊ द्यायचा आणि नंतरच त्यामध्ये वाटण घालायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता वाटण असं बारीक करून घेतलेलं आहे. तर लसूण छान असा लालसर झालेला आहे, त्यामध्ये वाटण घालूया.
तर वाटण घालून आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. यामध्ये चिमूटभर हळद घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालून एक उकळी काढून घ्यायची. नंतर गॅस एकदम स्लो करायचा आणि 2 ते 3 मिनटं भाजी छान अशी मंद आचेवर उकळून घ्यायची. चवीला तर खूप छान लागते. तर रोज जर या पद्धतीने भाजी बनवून दिली तर नक्कीच दुधाचं प्रमाण वाढू शकतं आणि वाढतंही. तर एक उकळी काढल्यानंतर गॅस कमी केला आणि 2 ते 3 मिनटं भाजी छान अशी मंद आचेवर उकळून घेतलेली आहे. तर ही खसखसची भाजी डिलिव्हरी झालेल्या मुलींनाच काय, पण दुसरे नाही जर खायची असेल तरी ही छान लागते, पौष्टिक असते, हेल्दी असते. पण आपण सहसा ही भाजी करत नाही. तर 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं होतं, तर आटून घ्यायचं. साधारणतः 1 ग्लास तरी भाजी शिजून झाली पाहिजे, म्हणजेच त्यामध्ये एक भाकरी अशी चुरून खाता येते. तर मस्त अशी भाजी उकळून झालेली आहे. गॅस बंद करायचा. तर या पद्धतीनं भाजी बनवून बाळंतीणबाई दिल्यास दुधाचं प्रमाण हे अगदी मस्त वाढतं. माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.